नागपंचमी सणानिमित्त फलटण शहरात पतंग पंचमी उत्साहात साजरी, चायनीज मांजाने कापल्याने चौघे जखमी. ढोल, ताशा, लाऊडस्पीकर व हलगीच्या तालावर फलटण शहरातील अनेक भागात इमारतीच्या गच्चीवर लहान मुले, तरुण युवकांनी नागपंचमी सणानिमित्त पतंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली. मात्र चायनीज मांजाने कापल्याने चौघे जखमी झाल्याच्या 4 घटना घडल्या आहेत. चायनीज मांजा वापर होत असल्याबाबत फलटण शहर पोलीस ठाण्यात पत्रकार नागरिकाने संपर्क केला असता पोलीस कर्मचारी यांनी पोलीस निरीक्षक यांचा नंबरही न देता उद्धट वर्तन केले. त्यानंतर 100 नंबरवर याची माहिती देऊन तक्रार करण्यात आली. नागपंचमी सणाला पतंग उडविण्याची अनेक वर्षापासून फलटण शहरात प्रथा सुरू आहे. नागपंचमी सणाबरोबर पतंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. चायनीज मांजावर बंदी असतानाही चायनीज मांजाचा वापर केल्याने फलटण शहरात यापूर्वी अनेक दुर्घटना घडून लोक जखमी झाले, पक्ष्यांना इजा झाल्या, वीज वाहक तारांमध्ये मांजा अडकून शॉर्टसर्किट झाले आहे. फलटण शहर पोलिसांनी चायनीज मांजा विक्रेत्यांवर कारवाई केली, मात्र तरीही अनेक नागरिक व तरुण चायनीज मांजाचा वापर करीत असल्याचे दिसून आले. मलठण येथील पांडुरंग कुंभार यांना चायनीज मांजाने कापले असता मानेवर उपचार करून 18 टाके टाकले आहेत. फलटण शहरात चायनीज मांजाने कापल्याच्या 4 घटना घडल्या असून अजूनही काही ठिकाणी लोक जखमी झाले आहेत. जखमींवर उपचार करण्यात आले. साप्ताहिक ॲग्रो न्यूज संपादक प्रकाश सस्ते यांनी फलटण शहर पोलीस स्टेशनमध्ये दूरध्वनीद्वारे संपर्क साधून याची माहिती दिली असता संबंधित कर्मचारी यांनी उद्धट वर्तणूक केली. पोलीस निरीक्षक यांचा मोबाईल नंबरही दिला नाही. त्यानंतर 100 नंबरवर संपर्क साधून तक्रार करण्यात आली. नागपंचमी सणादिवशी फलटण शहरात सर्रास चायनीज मांजाचा वापर झाला असून त्याविरुद्ध फलटण शहर पोलिसांनी गस्त घालून विक्रेते व वापरकर्ते यांच्याविरुद्ध कारवाई करणे आवश्यक होते, मात्र तसे होताना आज दिसले नाही.